पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठी जगातील सर्वात मोठ्या शक्तीला अर्थात अमेरिकेला ठाम प्रत्युत्तर दिलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या निर्यातीवर 100% टॅरिफ लादले. मात्र पंतप्रधान मोदी झुकले नाहीत. भारत शेतकरी, पशुपालक आणि मत्स्य व्यावसायिकांच्या हितांशी तडजोड करणार नाही, मग त्यासाठी वैयक्तिक किंमत मोजावी लागली तरी चालेल, अशी स्पष्ट भूमिका पंतप्रधान मोदींनी घेतली आहे. मोदींच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे भारताच्या शेतकऱ्यांचं आणि अर्थव्यवस्थेचं संरक्षण कसं होणार आहे, मोदींच्या निर्णयाचा परिणाम काय होणार आहे, पाहूयात या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या रशियन तेल आयातीच्या कारणावरून भारताच्या निर्यातीवर 25% अतिरिक्त निर्यात शुल्क लादलंय. त्यामुळे एकूण निर्यात शुल्क 50% झालंय. ट्रम्प यांनी भारतावर दबाव टाकण्यासाठी हे पाऊल उचललं, पण पंतप्रधान मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा दबाव झुगारून लावला. पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांचं हित ही आमची सर्वोच्च प्राथमिकता आहे, भारत आपल्या शेतकरी, पशुपालक आणि मत्स्य व्यवसाय याबाबत कधीही तडजोड करणार नाही असं ठामपणे सांगितलं. भारत आणि अमेरिकेमधील व्यापार कराराच्या चर्चा गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून सुरू होत्या. दोन्ही देशांनी अनेक बाबींवर सहमती दर्शवली, पण डेअरी आणि कृषी क्षेत्रावर चर्चा अडकली. अमेरिकेला भारतात दूध आणि कृषी उत्पादनं विकायची होती, पण मोदी सरकारने ठामपणे नकार दिलाय. SBIच्या अहवालानुसार जर अमेरिकी डेअरी उत्पादनांना भारतात प्रवेश मिळाला तर दुधाच्या किमती 15% कमी झाल्या असत्या. त्यामुळे भारतीय डेअरी उत्पादकांना 1 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं असतं. त्यामुळे 1 कोटी डेअरी उत्पादकांचा रोजगार धोक्यात आला असता. पंतप्रधान मोदी यांनी अमेरिकेच्या दबावाला न जुमानता भारतीय शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिलंय. तर अमेरिकी उत्पादनांना भारतीय बाजारपेठेत प्रवेश मिळाला तर छोट्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असतं आणि हे टाळण्यासाठी पंतप्रधान मोदींनी एक पाऊल पुढे टाकलं. जनुकीय सुधारित पिकांमुळे आरोग्य आणि पर्यावरणावर परिणाम होतो, त्यामुळे भारतानं आधीच त्यांच्यावर बंदी घातली आहे. तसंच भारत विदेशी खाद्य उत्पादनांवर 150% आयात शुल्क लावतो, ज्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचं संरक्षण होतं. भारतानं 70 कोटी शेतकऱ्यांच्या हितांना प्राधान्य दिलंय, कारण देशाच्या अर्थव्यवस्थेत त्यांचा 20% वाटा आहे. या सर्वांचा विचार करून पंतप्रधान मोदींनी स्वतः वैयक्तिक किंमत मोजण्याची तयारी दर्शवली आणि शेतकऱ्यांच्या हिताला सर्वोच्च महत्त्व दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केवळ अमेरिकेच्या टॅरिफला प्रत्युत्तर दिलं नाही, तर गेल्या काही दशकातील शेतकऱ्यांसाठी अभूतपूर्व पावलं उचलली आहेत. 2013-14 मध्ये धानाची किमान आधारभूत किंमत 1310 रुपये होती, ती आता 2024-25 मध्ये 2300 रुपयांवर पोहोचले, म्हणजे यात तब्बल 80% वाढ झाली.
2014मध्ये सरकार 4 लाख कोटीचं धान्य खरेदी करत होतं, आता ती 16 लाख कोटींवर पोहोचले. मोदी सरकारनं 2019 ते 2025 दरम्यान 3.69 लाख कोटी रुपये PM किसान योजनेद्वारे 10 कोटी शेतकऱ्यांना दिले. यामुळे शेतकऱ्यांना खतं, बियाणं खरेदी करणं सोपे झालं. याशिवाय शेतकऱ्यांच्या क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवली आणि नॅनो युरियासारख्या नाविन्यपूर्ण सुविधा दिल्या. या धोरणांमुळे भारताचं शेती क्षेत्र आत्मनिर्भर झालंय. या सर्व योजनांचा विचार करता जय जवान जय किसानच्या मंत्राला पंतप्रधान मोदी यांनी खरा अर्थ दिला. पंतप्रधान मोदी यांनी केवळ शेतकऱ्यांचं संरक्षण केलं नाही, तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी भारताची ताकद जगाला दाखवली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देताना भारताने ठाम कारवाई केली. ट्रम्प यांच्या शांतता स्थापन करण्याच्या दाव्याला मोदींनी स्पष्ट नकार दिला. आमची कारवाई संयमित होती आणि कोणत्याही नेत्याने आम्हाला थांबवले नाही, असं मोदींनी संसदेत सांगितलंय. पंतप्रधान मोदींची राजकीय इच्छाशक्ती आणि शेतकरी प्रिय धोरणांमुळे भारत आज जागतिक स्तरावर ठामपणे उभा आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफला सामोरे जाताना मोदी सरकारनं भारताच्या 1.4 अब्ज जनतेच्या ऊर्जा सुरक्षेचा विचार केला आहे. रशियन तेल आयात ही भारताच्या राष्ट्रीय हितासाठी आहे आणि यावर अमेरिकेचा दबाव सहन केला जाणार नाही, हे पंतप्रधानांनी दाखवून दिलंय. एकूणच मोदींच्या नेतृत्वानं भारताला आत्मनिर्भर आणि सशक्त बनवलंय. आयात शुल्कावरून अमेरिका, चीन, जपानसारख्या देशांना झुकवत आहे, मात्र भारत झुकला नाही. याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सक्षम नेतृत्वाला देणं हे योग्य ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.